Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
न खाई bhogi तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. याचा अर्थ असा आहे की आनंद घेणारा व उपभोगणारा. येत्या 13 जानेवारीला आहे भोगीचा सण. bhogi हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. पण bhogi या शब्दाचा या सणाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. तेव्हा इंद्रदेवांची आठवण काढली जाते. इंद्रदेवांनी धर्तीवर उदंड पीक पिकवावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ही पीक वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. भोगीचा अर्थ म्हणजे नवीन सुरुवात, आरंभ, सकारात्मकता आणि जुन्या गोष्टींचा त्याग असा आहे. या दिवशी लोक घरातील जुन्या व न वापरल्या जाणाऱ्या वस्तू काढून टाकतात आणि नकारात्मकतेपासून मुक्त होण्याचा निर्णय घेतात. भोगीच्या पहाटे काही ठिकाणी पवित्र होम किंवा शेकोटी पेटवली जाते. या अग्नीत जुन्या लाकडं, वस्तू अर्पण केल्या जातात. ह्या विधी शुद्धीकरण आणि परिवर्तनाचे प्रतीक मानले जाते. काही ठिकाणी सकाळी फटाकेही फोडले जातात. लहान मुलांना पारंपरिक पोशाख घातला जातो. लहान मुलांना सजवून त्यांच्यावर हरभरे, ऊस, गूळ, नाणी आणि फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव केला जातो. या विधीमुळे मुलांचे आरोग्य चांगले राहावे, दीर्घायुष्य लाभावे आणि वाईट नजरेपासून संरक्षण व्हावे अशी भावना आहे. bhogi हिवाळ्यात येते. या ऋतूत विविध प्रकारच्या भाज्या येतात. तसेच शेताला नवीन बहार येतो. घरात भोगीला भोगीची भाजी बनवली जाते. यात प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणे, वाटाणा, चाकवत, फ्लावर आदी भाज्या वापरल्या जातात. भोगीच्या भाजीसोबत तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, पापड, वांगी, भरीत, चटणी आणि खमंग खिचडी खाण्याची प्रथा आहे. तसेच भोगीच्या भाजीचा आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य हा देवांना सुद्धा दाखवला जातो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच भोगीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मुलांवरनं उतरवून टाकायची ही एक वस्तू. ही वस्तू उतरवून टाकल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जेवढे पण वाईट भोग आहेत, दोष आहेत, इडापिडा आहे ती तर दूर होणारच आहे. पण आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू उतरवून टाकायची, कोणत्या वेळेत टाकायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आता भोगीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठले तरीही चालणार आहे, कारण असं म्हटलं जातं ब्रह्ममुहूर्तावर आपण जे पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे आणि यथाशक्तीप्रमाणे दान करायचं आहे. आता तुम्हाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर तुम्हाला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकून स्नान हे करायचं आहे. अगदी तुम्ही अंगाला तिळाचं उटणं लावलं तरीही चालणार आहे. तसेच भोगीच्या दिवशी आवर्जून प्रत्येकाने केस देखील धुवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत आणि विधिपूर्वक देवपूजा करून घ्यायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला भोगीच्या दिवशी अगदी संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करता येणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा उपाय जो आहे तो करायचा आहे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. ते मेहनत तर करतात, कष्ट तर करतात, पण त्यांच्या कष्टाला नशिबाची साथही मिळत नाही. जर तुमची मुलं वारंवार चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, आजारी पडत असतील, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असेल, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असेल, तर या प्रकारच्या समस्या का निर्माण होतात? तर त्या निर्माण होतात आपल्यामध्ये किंवा आपल्या मुलांमध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी, मंगळ ग्रहाचा दुष्प्रभाव असेल किंवा आपल्या मुलांना नजर लागलेली असेल, घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, तर त्यामुळे सुद्धा या प्रकारच्या समस्या आपल्या मुलांच्या जीवनामध्ये उद्भवत असतात. आणि या काही पवित्र तिथी आहेत, या तिथींना जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळणार आहे. आता हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला 5 लाल मिरच्या घ्यायच्या. ज्या मिरच्या आपण घेणार आहे त्या देठासकट असाव्या. त्याचबरोबर आपल्याला एक झाडूची जी तुटलेली काडी असते ती सुद्धा लागणार आहे, कारण आपल्या मुलांना लागलेली जी वाईट नजर आहे ती आपल्याला झाडून काढायची आहे. त्याचबरोबर आपल्याला कडुलिंबाच्या झाडाची थोडी पानंसुद्धा घ्यायची आहेत. कडुलिंबाच्या झाडामध्ये साक्षात 64 योगिनी निवास करतात आणि जेव्हा आपण अशा कडुलिंबाच्या पानांनी आपल्या मुलांची नजर काढतो तर त्यामुळे आपल्या मुलांवर 64 योगिनीची सुद्धा कृपा होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच आपल्याला थोडंसं खडीमीठसुद्धा घ्यायचं आहे. मीठ देखील आपल्या मुलांमध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिडा, नजरबाधा दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानलं जातं.
त्याचबरोबर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरीसुद्धा घ्यायची आहे. पिवळी मोहरी देखील आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, दारिद्र्य दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानली जाते. तर या सर्व वस्तू आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आता आपल्या मुलांना आपल्याला पाटावर बसवायचं आहे. बसवताना त्यांचा चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला होणार नाही या पद्धतीने आपल्याला त्यांना बसवायचं आहे. आणि या वस्तू आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला 7 वेळा उतरवायच्या. तो उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की या वस्तूसोबत माझ्या मुलांना लागलेली जेवढी पण नकारात्मकता असेल, नजरबाधा असेल ती दूर झाली पाहिजे आणि माझ्या मुलांची भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झाली पाहिजे. एकदा ह्या वस्तू आपण आपल्या मुलांना उतरवल्या की या वस्तू आपल्याला जाळायच्या. आता तुम्ही गावासाईडला राहत असेल, तुमच्याकडे चूल पेटवत असतील तर आवर्जून या वस्तू आपल्याला पेटवून टाकायच्या. पण आता तुम्ही गावासाईडला राहत नाही, तुमच्याकडे चूल पेटवत नाही, मग काय करायचं? मग या वस्तू आपल्याला एक भांडं घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं भीमसेनी कापूर प्रज्वलित करायचं आणि त्यामध्ये आपल्याला या वस्तू जाळूनच टाकायच्यात, कुठेही फेकायच्या नाहीत. आता तुम्हाला जर एक मुलगा असेल तर तुम्हाला या वस्तू घ्यायच्या आहेत. आता 2 मुलं असतील तर 2 मुलांकरता वेगवेगळ्या वस्तू ह्या घ्यायच्यात. एका मुलावरनं उतरवलेल्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला दुसऱ्या मुलावरनं उतरवता येणार नाही. भोगीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांना लागलेली वाईटात वाईट नजर ही नष्ट होते आणि आपल्या मुलांची भरभरून अशी प्रगती व्हायला लागते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.